सर, तुम्ही सकाळी सकाळीच का योगा करता?
सकाळी सकाळी जर योगाचा अभ्यास जर केला तर सकाळच्या वातावरणामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण खूप जास्त असतं आणि ऑक्सिजनचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्या शरीराला ऑक्सिजनची मात्रा जास्त मिळते. आपलं फुफ्फुस, हृदय हे अतिशय छान राहतं. ऑक्सिजन जास्त मिळाल्यामुळं काय होतं की आपल्या झालेल्या निर्जीव पेशी ह्यासुद्धा सुदृढ होतात. आणि सकाळी पहाटे 3, पहाटे 3:30 ते 6 वाजेपर्यंत तुम्ही योगाचा अभ्यास कधीही करू शकता. तर सकाळ सकाळच योगाचा अभ्यास केल्यानंतर तुमचा 1 तास स्वतःसाठी द्या, उरलेले 23 तास तुम्ही कसेही वापरू शकता. तर मित्रांनो, तर सकाळ सकाळ अभ्यास केल्यानंतर आपल्या शरीराला ऑक्सिजनची मात्रा जास्त मिळते. आपल्या वातावरणात ऑक्सिजन असतो आणि त्याच्यानंतर हवेचं प्रदूषण वाढलं जातं आणि हवेचं प्रदूषण वाढल्यानंतर आणि ते कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त झाल्यानंतर आपल्या शरीराला ते घातक असतं. तर सकाळच्या वातावरणात जेवढा ऑक्सिजन आपल्याला मिळतो तेवढा घ्या आणि तुम्ही दिवसभर खुश राहा, जेणेकरून आपल्याला उरलेले 23 तास अतिशय छान पद्धतीने आपल्याला काम करता येतं. सकाळ सकाळच योगाचा अभ्यास केल्यानंतर आपलं पोटही साफ होतं. पोट साफ झाल्यानंतर तुम्हाला जबरदस्त एनर्जी तयार होते की जेणेकरून उरलेले 23 तास तुम्ही दुप्पट वेगाने काम करू शकता. तर मित्रा, सकाळ सकाळीच योगाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला डबल फायदे होतात. पोट साफ होतं, माइंड फ्रेश राहतं आणि ऑक्सिजनची मात्रा जास्त मिळाल्यामुळं आपले सर्व कामं व्यवस्थित होतात. तर हे त्या पाठीमागचं कारण आहे की सकाळ सकाळच योगाचा अभ्यास का करावा.